नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नाशिक शहरात एका अत्यंत धक्कादायक घटनेनं खळबळ उडाली आहे. समाजामध्ये त्यामुळे संतापाची लाट पसरली आहे. संभाजी ब्रिगेडनं आज येथील शासकीय विश्रामगृहामध्ये पत्रकार परिषद घेऊन गुरुमाऊली यांच्यावर अत्यंत गंभीर आणि हृदयद्रावक आरोप केलेत. ब्रिगेडच्या म्हणण्यानुसार मागील महिन्याच्या पंधरा आणि सोळा तारखेला वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे गुरुमाऊलींसोबत होते. तसेच मागील वर्षी घडलेल्या सारिका बाबूराव सोनवणे प्रकरणामध्ये गुरुमाऊलींनी तिचे लैंगिक शोषण केले आणि खोट्या आरोपाखाली निंबा शिरसाट नावाचे बनावट प्रकरण उभे करून तिच्यावर खंडणीचे खोटे आरोप लावले. सारिका सोनवणे यांनी ब्रिगेडला दिलेली कागदपत्रे पत्रकार परिषदेमध्ये सादर करण्यात आली आहे. ही घटना समाजाला हादरवून टाकणारी असून याबाबत प्रसारमाध्यमांनी सखोल तपास करून प्रकाश टाकण्याचं आवाहन ब्रिगेडने केलंय. ब्रिगेडने वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे गुरुमाऊलींशी थेट संबंध असल्याचा गंभीर आरोप केलाय. तसेच तृप्ती देसाई यांनी घेतलेल्या भूमिकेचे ब्रिगेडने जोरदार समर्थन केलंय. सारिका सोनवणे यांना निलंबित करण्यात धनंजय मुंडे यांचा थेट हातभार असल्याचा आरोपही ब्रिगेडने केलाय. सोनवणे या कृषी सहाय्यक असताना धनंजय मुंडे हे कृषी मंत्री होते. सध्या सोनवणे बेपत्ता असून पोलिसांनी आणि गृहमंत्र्यांनी तातडीने त्यांचा शोध घ्यावा अशी मागणी ब्रिगेडनं केली आहे. संतोष देशमुख यांची हत्या कराडच्या साथीदारांनी केल्याचा धक्कादायक आरोपही ब्रिगेडने केलाय. या संपूर्ण प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. सुरेश धस आणि तृप्ती देसाई यांच्या भूमिकेचे ब्रिगेडने समर्थन केले असून गुरु माऊलींवरील सर्व आरोप शंभर टक्के खरे असल्याचा दावा करण्यात आलाय. तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सारिका सोनवणे यांनी ब्रिगेडशी संपर्क साधला होता आणि सर्व घटनाक्रम सांगितला होता. त्यांनी काही महत्त्वाची कागदपत्रही ब्रिगेडला दिली होती. पंचवटी पोलीस स्टेशनचे पी आय अनिल शिंदे यांच्याकडे तक्रार नोंदवूनही चोवीस तासामध्ये गुन्हा दाखल झाला नाहीये. यामुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. विष्णू चाटे, वाल्मिक कराड, कृष्णा आंधळे आणि धनंजय मुंडे यांचे तात्काळ राजीनामे घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी ब्रिगेडनं केली आहे. ही संपूर्ण घटना निश्चितच संतापजनक असून यामुळे संपूर्ण समाज हादरलाय.
सरांची ही कुठल्या प्रकरणावर झाली हे माध्यम प्रतिनिधींनी देखील शोधणं गरजेचं आहे. हे पत्र मी दिलेलं होतं संभाजी ब्रिगेडच्या नावानं, याच पत्राचा आधार घेऊन त्यानंतर मी पत्र पलटतो. या पत्रानंतर त्या महिलेनं आमच्याकडे दिलेलं कथन केलेलं सर्व सर्व पत्र आमच्याकडे उपलब्ध आहे. तिची स्वाक्षरी देखील यावर आहे.
त्यानंतर काही माध्यमांमध्ये या बातम्या छापून आल्या होत्या. या बातमीमध्ये महिले महिला कृषी सहाय्यकाचे अखेर निलंबन. आता गुरुमाऊलीचा म्हणजे आकाच्या आकाच्या आकाचा या प्रकरणाशी कसा संबंध आहे हे मी या ठिकाणी नमूद करतो. सहाय्यक कृषी अधिकारी त्यावेळची सारिका बाबूराव सोनोने हिचं निलंबन झालं त्या गुन्हे दाखल झाल्यानंतर, आणि ते देखील धनंजय मुंडेच्या सहकार्यानं केलं, कारण त्यावेळेसचे कृषी मंत्री तत्कालीन धनंजय मुंडेच होते. हे आपल्याला प्रकर्षानं सांगायची इच्छा आहे. आज हे सगळा खुलासा करण्याचं कारण आमच्याकडे जे जे साधन उपलब्ध आहे ते ते साधन आम्ही माध्यम प्रतिनिधींना देत आहोत. याच्या माध्यमातून आपल्याला चौकशीच्या खोलापर्यंत जाण्यास मदत होईल, तृप्तीताई देसाईंना देखील याची मदत होईल. आणि ज्यांना कोणाला वाटत असेल का गुरु माऊली धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहेत, त्याच्यासाठी तुकाराम महाराजांनी फार सुंदर एक काव्य रचलेलं आहे. ऐसे कैसे झाले बंधू कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून राख डोळे झाकून करती पाप, तुका म्हणे सांगू किती जळो तयाची संगती, नाठाळाचे काठी हनुमाती. आम्ही तुकाराम महाराजांचे वारकरी आहोत. आमच्या भावाची हत्या मस्साजोग येथे झाली. अत्यंत हृदय पिळवून टाकणारी घटना त्या ठिकाणी घडली. इतक्या अमानुषपणे अन्याय अत्याचार त्या ठिकाणी झाले. पाणी मागत असताना पाणी सुद्धा दिलं नाही. दीडशे पेक्षा जास्त वार त्याच्यावर झाले. या वाल्या कोळ वाल्या कराडनी इतक्या अमानुषपणे त्याला मारलं, तरी देखील नाशिकचे तथाकथित गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे हा काय वृत्तीचा माणूस आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आपल्या माध्यमांमधून देखील आम्ही त्या बातम्या वाचलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात आपण एखाद्या गुन्हेगाराला पाठीशी घालणं हे कुठेतरी निषेधार्ह आहे. पंधरा सोळा तारखेला तो तुमच्या आश्रमात होता आणि सतरा तारखेला तो तिथून बाहेर पडला आणि काल गुरुमाऊलींच्या सुपुत्रांनी अशी बातमी आपल्या माध्यमांमध्ये दिली की तो दर्शनासाठी आला असेल, आम्ही नोंदी त्याच्या ठेवत नाही. मला एक खरं सांगा गुरुमाऊली, तुमचं त्र्यंबकेश्वरचा आश्रम असेल किंवा तुमचा दिंडोरीचा आश्रम असेल, तिथं फिरण्यासाठी दोन दिवस लागतात का हो? हा आमचा प्रश्न आहे. आणि सारिका बाबूराव सोनोने आता प्रकर्षानं घेण्याचा मुद्दा हा, तृप्तीताई देसाई यांना संभाजी ब्रिगेडचं समर्थन आहे. संभाजी ब्रिगेड नाशिक त्यांचं समर्थन करते. त्यांनी केलेली एक एक बातमी त्या ठिकाणी सत्यप्रतेवर आवाज त्यांनी सांगितलेली आहे, त्यांच्यापर्यंत वस्तू देखील पोहोचलेल्या आहे, म्हणून त्यांनी सत्यकथन त्या ठिकाणी केलेलं आहे. माझा देखील तृप्ती देसाईंना फोन झालेला आहे. तृप्ती देसाईंचं आम्ही अभिनंदन केलं. गेली एक वर्ष आम्ही पोलीस प्रशासनाला देखील सांगत होतो की या प्रकरणात जातीनं लक्ष घाला. माझ्याकडे काही डॉक्युमेंट उपलब्ध आहेत.
हे मी तुम्हाला पत्रकार परिषदेनंतर सगळ्या पत्रकार बांधवांना देणार आहे. याच्यामध्ये अंकुश शिंदे त्यावेळेसचे तत्कालीन सीपी आणि पंचवटी पोलीस स्टेशनचे पी I Anil Shinde कोणापर्यंत झाले नव्हते.
नाही, विषय असा आहे, तुम्ही ज्या कामासाठी पत्रकार परिषद आज बोलवली.
हो हो ज्या गुरुमाऊलींनी त्यांना आश्रय दिला होता त्यांचा आणि वाल्मिक कराडचा थेट संबंध आहे, कारण या प्रकरणामध्ये सुद्धा वाल्मिक कराडनी मध्यस्थी केली होती आणि त्यांनीच आम्हाला सांगितलं होतं चंद्रकांत मोरेंनी का वाल्मिक अण्णा कराड आणि धनंजय मुंडे हे तुम्हाला इथं या प्रकरणात तुम्ही पुढे काही गेले तर तुम्हाला हे दमदाट्या करतील किंवा आम्ही त्यांची यंत्रणा वापरणार, अशा पद्धतीचं माझं चंद्रकांत मोरेंनी आम्हाला धमक्या दिलेल्या आहेत. चंद्रकांत मोरे म्हणजे गुरुमाऊलींचे सुपुत्र.
त्याचे काय पुरावे आहे का आपल्याकडे?
काय पुरावे आहे का त्याचे?
त्याचे काय पुरावे आहे आपल्याकडे?
तसे काय
कम्युनिकेशनचे काय पुरावे आहे का?
नाही पुरा तेच सांगतो, जेव्हा जेव्हा त्यांनी आम्हाला मेसेज पाठवले ना, जेव्हा जेव्हा त्यांनी मेसेज पाठवले आणि ते कुठल्या ना कुठल्या नेत्याच्या माध्यमातून येत होते.
मग कसे मेसेज कसे येत होते?
कसे मेसेज आहे, फोन रेकॉर्डिंग आहे?
ते तेच सांगतो का त्यांचे प्रतिनिधी त्यांचे प्रतिनिधी येत होते.
कोणाचे नाव तर असेल.
गिरासे गिरासे नावाचा त्यांचा प्रतिनिधी आहे, नाही पूर्ण नाव नाही माहिती मला, पण गिरासे म्हणतात त्यांना.
काय नाव, पूर्ण नाव तर घ्या.
त्या गिरासेंनी पण आम्हाला हा
कोणत्या पक्षात येते? कोणत्या पक्षात आहे गिरासे?
पक्षात नाही येते, पक्षात नाही, पण त्यांनी असं सांगितलं का हे फडणवीसांच्या संबंधित माणसं आहेत. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं धनंजय मुंडेच्या संबंधित माणसं आहेत.
ऑफिस.
आता विषय सोनवणेंचाच आहे की?
ती सारुका बाबूराव सोनवणे मराठा क्रांती मोर्चाचं आंदोलन चालू असताना संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांना भेटायला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर ती आली आणि तिने ही सगळी कथन केलेली घटना ही सगळी आम्हाला सांगितली. त्यानंतर ते पत्र तिने आम्हाला दिलं. या सर्व घटना आम्ही ऐकल्यानंतर अवाक झालो, कारण इतकं मोठं एम्पायर एखाद्या धर्मपीठावर बसलेल्या माणसाचं असल्यानंतर त्यांनी अशा पद्धतीचं विकृत काम करणं हे कुठेतरी शोभनीय नाही. आमच्यावर देखील वेगवेगळ्या पोलिसांची नावं सांगून, गृहमंत्र्यांचं नाव सांगून, फडणवीसांचं नाव सांगून, धनंजय मुंडेंचं नाव सांगून आम्हाला वारंवार त्रास दिलेला आहे या व्यक्तीनं. एक वर्ष गेली गेली एक वर्षापासून यांनी सातत्याने आम्हाला छळलेलं आहे. आम्ही कामधंदे सोडून दबाव तंत्र यांच्या दबाव यंत्रणेखाली आम्ही वावरत होतो, पण तृप्तीताई देसाईंच्या रूपानं एक जिजाऊ शिवराय जिजाऊ सावित्री रमाई आणि अहिल्यामाईंची लेक म्हणून ती पुढे आलेली आहे. आम्ही त्यांना ज्या या प्रकरणात जी जी मदत लागेल ती ती करणार आहोत. आमच्या आपल्या माध्यमांमधून विनंती आहे की या प्रकरणाच्या खोलापर्यंत आपण गेलं पाहिजे. आणि आत्ताची पत्रकार परिषद घेण्याचं प्रमुख कारण असं आहे, या पत्रकांमध्ये तुम्हाला सर्व आम्ही जे जे खुलासे करणार आहोत त्याचे सगळे डॉक्युमेंट या ठिकाणी उपलब्ध आहेत. हे तुम्हाला आम्ही सर्व या पत्रकार परिषदेनंतर देणार आहोत. आपल्या माध्यम प्रतिनिधींना काल अनेक तुमच्या माध्यम प्रतिनिधींनी देखील प्रश्न विचारले गुरुमाऊलींच्या सुपुत्रांना. त्यावेळेला त्यांनी सांगितलं एकविसाव्या शतकाचा आधार घेऊन का ग्लोबल आपण जात असताना आता कोणीही कुठल्याही टेक्नॉलॉजीचा वापर करून कशाही पद्धतीच्या बातम्या बनवतो किंवा कशाही पद्धतीचे व्हिडिओ ऑडिओ व्हायरल केले जातात. आम्हाला इतका दबाव तंत्र यंत्रणा त्यावेळेला वापरली, प्रचंड दबाव यंत्रणेमध्ये आम्हाला वापर वावरल्या गेलो आणि आमच्या काही प्रमुख आमचे साथीदार देखील आहेत, त्यांचे नावं घ्यायला मला त्यांनी बंदी त्यांनी सांगितलं होतं की आमचे नावं त्या पत्रकार परिषदेत घेऊ नये, म्हणून त्यांचे नाव मी इथं घेत नाही. पण संभाजी ब्रिगेडच्या वतीने ही पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत. याला वाचा कुठेतरी फुटावी आणि आमच्या मनात आत्मिक समाधान व्हावं, कारण मी स्वतः या विवंचनेतून गेली एक वर्ष जात आहे, म्हणून आपल्या सर्वांसमोर ती सारुका बाबूराव सोनवणे मराठा क्रांती मोर्चाचं आंदोलन चालू असताना संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांना भेटायला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर ती आली आणि तिने ही सगळी कथन केलेली घटना ही सगळी आम्हाला सांगितली. त्यानंतर ते पत्र तिने आम्हाला दिलं. या सर्व घटना आम्ही ऐकल्यानंतर आवाज झालो, कारण इतकं मोठं एम्पायर एखाद्या धर्मपीठावर बसलेल्या माणसाचं असल्यानंतर त्यांनी अशा पद्धतीचं विकृत काम करणं हे कुठेतरी शोभनीय नाही. आमच्यावर देखील वेगवेगळ्या पोलिसांची नावं सांगून, गृहमंत्र्यांचं नाव सांगून, फडणवीसांचं नाव सांगून, धनंजय मुंडेंचं नाव सांगून आम्हाला वारंवार त्रास दिलेला आहे या व्यक्तीनं. एक वर्ष गेली गेली एक वर्षापासून यांनी सातत्याने आम्हाला छळलेलं आहे. आम्ही कामधंदे सोडून दबाव तंत्र यांच्या दबाव यंत्रणेखाली आम्ही वावरत होतो. पण तृप्तीताई देसाईंच्या रूपानं एक जिजाऊ शिवराय जिजाऊ सावित्री रमाई आणि अहिल्यामाईंची लेक म्हणून ती पुढे आलेली आहे. आम्ही त्यांना ज्या या प्रकरणात जी जी मदत लागेल ती ती करणार आहोत. आमच्या आपल्या माध्यमांमधून विनंती आहे की या प्रकरणाच्या खोलापर्यंत आपण गेलं पाहिजे. आणि आत्ताची पत्रकार परिषद घेण्याचं प्रमुख कारण असं आहे, या पत्रकांमध्ये तुम्हाला सर्व आम्ही जे जे खुलासे करणार आहोत त्याचे सगळे डॉक्युमेंट या ठिकाणी उपलब्ध आहे. हे तुम्हाला आम्ही सर्व या पत्रकार परिषदेनंतर देणार आहोत. आपल्या माध्यम प्रतिनिधींना काल अनेक तुमच्या माध्यम प्रतिनिधींनी देखील प्रश्न विचारले गुरुमाऊलींच्या सुपुत्रांना. त्यावेळेला त्यांनी सांगितलं एकविसाव्या शतकाचा आधार घेऊन का ग्लोबल आपण जात असताना आता कोणीही कुठल्याही टेक्नॉलॉजीचा वापर करून कशाही पद्धतीच्या बातम्या बनवतो किंवा कशाही पद्धतीचे व्हिडिओ ऑडिओ व्हायरल केले जातात. आम्हाला इतका दबाव तंत्र यंत्रणा त्यावेळेला वापरली, प्रचंड दबाव यंत्रणेमध्ये आम्हाला वापर वावरल्या गेलो आणि आमच्या काही प्रमुख आमचे साथीदार देखील आहेत, त्यांचे नावं घ्यायला मला त्यांनी बंदी त्यांनी सांगितलं होतं की आमचे नावं त्या पत्रकार परिषदेत घेऊ नये, म्हणून त्यांचे नाव मी इथं घेत नाही. पण संभाजी ब्रिगेडच्या वतीने ही पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत. याला वाचा कुठेतरी फुटावी आणि आमच्या मनात आत्मिक समाधान व्हावं, कारण मी स्वतः या विवंचनेतून गेली एक वर्ष जात आहे, म्हणून आपल्या सर्वांसमोर सरांची ही कुठल्या प्रकरणावर झाली हे माध्यम प्रतिनिधींनी देखील शोधणं गरजेचं आहे. हे पत्र मी दिलेलं होतं संभाजी ब्रिगेडच्या नावानं, याच पत्राचा आधार घेऊन त्यानंतर मी पत्र पलटतो. या पत्रानंतर त्या महिलेनं आमच्याकडे दिलेलं कथन केलेलं सर्व सर्व पत्र आमच्याकडे उपलब्ध आहे. तिची स्वाक्षरी देखील यावर आहे.
त्यानंतर काही माध्यमांमध्ये या बातम्या छापून आल्या होत्या. या बातमीमध्ये महिले महिला कृषी सहाय्यकाचे अखेर निलंबन. आता गुरुमाऊलीचा म्हणजे आकाच्या आकाच्या आकाचा या प्रकरणाशी कसा संबंध आहे हे मी या ठिकाणी नमूद करतो. सहाय्यक कृषी अधिकारी त्यावेळची सारिका बाबूराव सोनवणे हिचं निलंबन झालं त्या गुन्हे दाखल झाल्यानंतर, आणि ते देखील धनंजय मुंडेच्या सहकार्यानं केलं, कारण त्यावेळेसचे कृषी मंत्री तत्कालीन धनंजय मुंडेच होते. हे आपल्याला प्रकर्षानं सांगायची इच्छा आहे. आज हे सगळं खुलासा करण्याचं कारण आमच्याकडे जे जे साधन उपलब्ध आहे ते ते साधन आम्ही माध्यम प्रतिनिधींना देत आहोत. याच्या माध्यमातून आपल्याला चौकशीच्या खोलापर्यंत जाण्यास मदत होईल, तृप्तीताई देसाईंना देखील याची मदत होईल. आणि ज्यांना कोणाला वाटत असेल का गुरु माऊली धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहेत, त्याच्यासाठी तुकाराम महाराजांनी फार सुंदर एक काव्य रचलेलं आहे. ऐसे कैसे झाले बंधू कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून राख डोळे झाकून करती पाप, तुका म्हणे सांगू किती जळो तयाची संगती, नाठाळाचे काठी हनुमाती. आम्ही तुकाराम महाराजांचे वारकरी आहोत. तर त्यांचं खंडन म्हणून आम्ही सांगतोय का त्यांचा त्यांचा थेट संबंध आहे.
त्याला विचारा ना, न्यायप्रविष्ट प्रकरण आहे ना,
तुमच्यावर दबाव यंत्रणा राबवली त्यावेळेस तुम्ही पोलिसात काही तक्रार दाखल केली का त्यावेळेस?
नाही, तक्रार नाही दाखल केलेली का याची नोंद तुम्ही घ्यावी अशा पद्धतीचे आम्ही
ते न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, कसं काय बोलू शकतो त्याच्या कोर्टाच्या ह्याच्यामध्ये?
नाही नाही, तुमच्यावरती दबाव येतो असं काही तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार?
पत्र दिलेलं होतं. हो, पोलिसांना सांगितलं होतं, पण विषय एवढाच होता का आम्ही पत्र दिलेलं नव्हतं. आम्ही किरण कुमार चव्हाण जे एसीबी आहेत त्यांना आम्ही किरण कुमार चव्हाणांना भेटून सांगितलं होतं.
आता तुम्ही म्हटले का काही झालं तर मोरे कुटुंबीय जबाबदार राहील, असं काही पोलिसांना?
मला आता आमच्या सहकार्यांनी सांगितलं का तू इथं येऊ नको म्हणे, त्या मोरेंनी काही पोलिस पाठवले म्हणे.
बरं का प्रफुल्ल भाऊ, जे तुमचं असं म्हणणं आहे का जे सारिका सोन ते जे अण्णासाहेबांचे जे प्रकरण झालं त्याच्यात त्यावेळी धनंजय मुंडे जेव्हा कृषी मंत्री त्यांनी थेट हस्तक्षेप केला होता.
हो हो हो, त्यांचा थेट संबंध आहे.
नाही, खुल्लं बोला ना, काय नेमका हस्तक्षेप होता?
नाही, तुम्ही मला प्रश्न विचारा, मी थेट बोलतो.
मोकळं बोला ना.
बोला बोला, काय केला होता हस्तक्षेप?
तुम्ही जे काय आहे ना, तुम्ही काही गोष्टी ना लपवून बोलताय,
हां,
अजिबात
लपवून बोलू नका, जे आहे ते खुल्लं बोला ना.
तर त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा तुम्ही मोकळं मोकळं जर बोलले ना बऱ्याच होते.
अजिबात कुठलाही विषय कुठलाही विषयाला बगल न देता
आता समोरासमोर होईल.
भाऊ, तुम्ही ना
तुमच्या पत्रकारांसमोर मी समोर
तुम्ही एक वर्ष
तुम्ही जे वाल्मिक कराडच्या संदर्भात आहे ना, तो पहिले क्लिअर करा तुम्ही.
हा बर,
असं
म्हणजे काय आहे त्याच्यामध्ये धनंजय मुंडे, गुरुमाऊली, वाल्मिक कराड, चाटे यांचा कसं कॉन्टॅक्ट आहे किंवा काय आहे, त्याची काही माहिती असेल तर ती आम्हाला सांगा.
आता सांगतो सांगतो सांगतो
एक एक विषय क्लिअर करा. एक तर सारिका सोनवणे विषय क्लिअर करा किंवा
काही आर्थिक व्यवहार आहे का त्यांच्यामध्ये?
आपण सुरुवाती का पंधरा आणि सोळा डिसेंबरला वाल्मिक कराड त्र्यंबकेश्वरच्या दिंडोरीच्या आश्रमामध्ये होता.
मुंडे क्लिअर करा.
मग तो आश्रम कुठला? तर गुरु माऊली अण्णासाहेब मोरे, श्रीराम खंडेराव मोरे यांचाच आश्रम. आणि पंधरा आणि सोळा तारखेचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी घ्यायला पाहिजे होते. त्यानंतर एक महिना उलटून गेलाय. एक महिना उलटून गेल्यानंतर आमचा गृहमंत्र्यांना प्रश्न आहे की एवढे सगळे पुरावे उपलब्ध असताना सुद्धा तुम्ही त्याला अटक का आणि त्याला अटक का झाली नाही, त्याला अटक का झाली नाही? आणि दुसरी गोष्ट का याच्यात यांचे लागे बांधणे कसे ते सांगतो.
कृष्णा साठे हा फार छोटा आरोपी, पण यांचा जो वारंवार धस साहेब जे सांगताय आकाचा आका आकाचा आका, तर आम्ही पण सांगतो आकाच्या आकाचा आका म्हणजे हाताचा शोध न घेता मेंदूचा शोध घेणं जास्त गरजेचं आहे. तर हा त्याच्यात सह आरोपी होणं पण तितकाच गरजेचा विषय वाटतो. त्यामध्ये प्रामुख्यानं धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे दो आता धनंजय मुंडे जरी आता बाजूला असले पण फडणवीसांनी त्यांचा राजीनामा देखील घेतला नाही. अजित पवारांची तेवढी जबाबदारी आहे, एकनाथ शिंदेची तेवढी जबाबदारी आहे. हे कृषी मंत्री असताना यांनी काय काय कुदबे केले हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आपले माध्यम प्रतिनिधी पण मान सांगता ही गोष्ट. म्हणून आमचा असा थेट आरोप आहे का गुरुमाऊलीला या प्रकरणाशी संबंधित ठेवून गुरुमाऊलीचा देखील तिथं सहआरोपी केलं पाहिजे. आमच्या भावाची हत्या त्या ठिकाणी झालेली आहे. आणि हो
प्रफुल्ल भाऊ, एकच मिनिट, तुमचं असं म्हणणं आहे का गुरु माऊली म्हणजे जे आकांचा आका आहे हे गुरु माऊली आहे?
हो शंभर टक्के नाव घेऊन सांगतोय मी. धस साहेबांसारखं त्यांना राजकीय काही ते राजकीय गोष्टी असतील त्यांच्या म्हणून ते बोलत नसतील, मी थेट सांगतोय आकाच्या आकाचा आका हा गुरुमाऊली.
काही आर्थिक संबंध आहे का दोघांचे?
शंभर टक्के यांची देवाणघेवाण असणार. आणि त्या प्रकार म्हणजे आता या प्रकरणाशी आर्थिक देवाणघेवाण आहे की नाही निश्चित माहिती नाही, या प्रकरणावर मी निश्चित सांगू नाही शकणार, म्हणजे आम्ही काय हवेत गोष्टी करणार नाही. पण यांचे लागे बांधे फार पूर्वीपासून आहेत आणि यांच्या इथले जे काही प्रकरणं असतील, जे काळे यांचे यांचे जे काय काळे गोरे धंदे याच्यात धनंजय मुंडेंचा सहभाग असतो. आणि त्या प्रकरणात सुद्धा म्हणजे आता आपण सारिका सोनवणेबद्दल बोलू. सारिका बाबूराव सोनवणे तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीसला आमच्याकडे आली. त्याच्यानंतर मुलं आणि गुरुमाऊली स्वतः यांनी विविध प्रकारचे मेसेज लोकांपर्यंत पोहोचवून आमच्यापर्यंत त्या बातम्या आणायच्या आणि आम्हाला दहशतीत ठेवायचं. आम्हाला तीन ते चार वेळा ते भेटले सुद्धा. त्यांनी समोर गेल्यावर त्यांचं रूप वेगळं असतं. आमची पाठ फिरल्यानंतर त्यांनी त्यांच्या यंत्रणा हलवायला सुरुवात केली का सरकार सुद्धा त्यांचं ऐकतं. अशा पद्धतीचं आजपर्यंत आम्ही ऐकलेलं आहे.
प्रफुल्ल भाऊ, आता मग जर काही कारवाई नाही झाली तर आपण आश्रमात जाऊन आंदोलन करणार?
वाल्मिक कराड वाल्मिक.
आंदोलन करणार, शंभर टक्के आंदोलन करणार.
सीपीएसपींना काही निवेदन दिले का तुम्ही?
नाही, आता सीपींना निवेदन दिलेलं नाही या संदर्भात.
चला.
त्या महिलेनं तक्रार गुरुमाऊलीवर केलेली होती. आज ती महिला नाशिकमधून गहाळ झालेली आहे. त्या महिलेवर खोटे गुन्हे दाखल करून निंबा शिरसाट नावाचं काल्पनिक चित्र बनवून, व्यक्ती जरी खरी खरा असला निंबा निंबा शिरसाट तरी काल्पनिक गोष्टी बनवून त्या महिलेवर खंडणीचे आरोप करून तिला जेरबंद केलं होतं. अनेक खोट्या केसेस त्या महिलेवर दाखल झाल्या होत्या. आणि आता मला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो, आमच्या संभाजी ब्रिगेडच्या कोणाच्याही जीविताला काही झाल्यास त्याला पूर्ण मोरे कुटुंबीय जबाबदार राहणार आहे. त्याची तीन पोरं आणि गुरुमाऊली हे त्याला जबाबदार असणार आहे. स्वामी समर्थांचे भक्त असलेल्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. या गुरुमाऊलीवर कोणी विश्वास ठेवू नये. आता हे हे बघा तुम्ही, एकोणावीस दहा दोन हजार तेवीसला दिलेलं हे पत्र आहे पंचवटी पोलीस स्टेशनला. चोवीस तासाच्या आत महिला तिथं तक्रारदार असताना चोवीस तासाच्या आत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, तो गुन्हा दाखल झालेला नव्हता. त्यानंतर तिला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवून आज सारिका बाबूराव सोनवणे कुठे आहे आम्हाला देखील माहिती नाही.
ती फक्त होतं का तुम्ही, त्यांनी मला चंद्रकांत मोरेंनी विचारलं होतं का आपण याच्यातनं मध्यम मार्ग काय काढायचा, म्हटलं तुम्ही एक समाजाला एक वेगळा मेसेज द्या. गुरु माऊलींनी तिला पत्नी म्हणून जर स्वीकारलं, त्या महिलेला विधवा म्हणून तिचं विधवापण जर घालवलं तर एक समाजात वेगळा मेसेज जाईल का गुरुमाऊलींचं श्रद्धास्थान असलेलं सगळे लोक त्यांना अजून अधिक प्रमाणात मानतील. म्हणून आम्ही गुरुमाऊलींना देखील विनंती केली होती की तुम्ही तिला पदरात घ्यावं, महिला एक लग्न करून तुम्ही तुमच्या तिन्ही मुलांनी तिला आई म्हणून स्वीकारावं, अशी आम्ही त्यांना विनंती केली होती. त्यानंतर त्यांनी ज्या कुरघोड्या चालू केल्या त्या दबाव तंत्राला आम्ही कुठेतरी बळी पडलो होतो आणि तृप्तीताईंच्या रूपानं आम्हाला कोणीतरी पाठीशी उभं राहणार आहे. आमची चळवळ तर निश्चित आमच्या पाठीशी आहे, पण तृप्तीताईंच्या माध्यमातून एक महिला पुढे आली, त्या अनुषंगानं आम्ही त्यांच्यासोबत उभं राहिलो.
चळवळीचे बाकीचे पदाधिकारी कुठे?
आपका विषय जो आहे.
हा पूर्वत आहे.
बाकी
आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
ती महिला आपल्याकडे कधी आली होती?
तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीस
कट करते.
त्यावेळेस आपण पत्रकार परिषद का बरं नाही घेतली?
आमचं ते त्यावेळेची चंद्रकांत मोरे, त्यानंतर गुरुमाऊली, गुरुमाऊलीनं
नाही, एक वर्ष का लेट झालं तुम्हाला पत्रकार परिषद घ्यायला? एक वर्ष का लागलं?
सांगतोय तेच सांगतोय का गेली एक वर्ष आम्हाला दबाव होता आणि आता दबाव कोणाचा होता हे विचारत असेल तर सरळ सरळ नाव घेऊन सांगतो. गुरुमाऊलींच्या माध्यमातून गृहमंत्र्यांचं नाव घेतलं जात होतं आणि धनंजय मुंडेंचं नाव घेतलं जात होतं आणि त्यांच्या दबावाला, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून, असे एकच स्तर नाही आहे, वेगवेगळ्या माध्यमातून पोलीस प्रशासनाचा देखील वापर त्यांनी केला. आणि आमचा हा आरोप आहे की गुरुमाऊलींनी आम्हाला त्या प्रकरणामध्ये एक वर्ष त्या महिलेचा केस झाल्यानंतर सुद्धा आम्ही त्या प्रकरणातला विषय बाजूला गेला होता, कारण ती महिला आमच्याकडे नव्हती, कारण त्या महिलेला यांनी गहाळ केलं होतं. गहाळ केल्यानंतर नाही, काही लोकांचे नाव न घेण्याचं कारण असं आहे, पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी नाव घ्यायला बंदी केलेली आहे आम्हाला. मला स्वतःला इथे येताना त्यांनी चार वेळा फोन करून सांगितलं आमचे नाव घेऊ नका म्हणून, कारण ते पण घाबरलेले.
आता पत्रकार परिषद घेण्यापूर्वी तुम्हाला काही लोकांनी दम दिलाय?
नाही, दम वगैरे नाही दिलेला. आमच्या चळवळीतल्याच आमच्या चळवळीतल्याच काही सहकाऱ्यांचा फोन आला होता, त्यांनी विचारलं मला की आपण पत्रकार परिषद घेताय, कुठल्या विषयावर घेताय.
मग वेळ का झाला पत्रकार परिषदेला?
मी त्यांना सांगितलं का असा एकंदर विषय आहे, आपल्या भावाची हत्या झाली आणि त्या गुन्हेगाराला त्यांनी ज्या आश्रमात ठेवलं त्याच्याबद्दलचे माझ्याकडे काही पुरावे ते मी पत्रकारांना सादर करणार आहे. आणि नाव घेऊन सांगतो, आमचे गणेश कदम आणि करण गायकरांचा मला फोन आला, त्यांनी सांगितलं की प्रफुल तू कुठल्या विषयावर पत्रकार परिषद घेतो हे मला सांग. आणि त्यांनी आम्हाला विरोध केलेला नाही, त्यांनी सांगितलं तुमची इच्छा आहे तुम्ही पत्रकार परिषद घ्यायची, तुम्ही पत्रकार परिषद घेऊ शकता.
याच्या मागे आता तुम्ही काय साध्य?
आश्रमात जाऊन भेटलो, त्यांना आम्ही सगळी झालेली घटना सांगितली. त्यांना सांगितलं त्या महिलेने आमच्याकडे काही कागद दिलेले, ते ते कागद त्यांना दाखवले, त्याच्यावर त्यांचं समाधान झालं. त्याच्यानंतर त्यांनी विचारलं मला मध्यम मार्ग सांगा. मध्यम मार्ग सांगितल्यानंतर आमचे चार पाच सहकारी होते, त्यांनी सांगितलं मध्यम मार्ग याच्यात फक्त एकच का तुम्ही तिला आई म्हणून स्वीकारलं पाहिजे आणि तुमच्या बापाने तिला बायको म्हणून स्वीकारलं पाहिजे, समाजात एक वेगळा मेसेज जाईल. पण यांनी त्याच्यात टाळाटाळ टाळाटाळ करत करत त्याच्यानंतर त्यांनी काय केलं का आम्ही या प्रकरणाचे जास्त फॉलोअप त्यांचा घ्यायला लागलो आणि कधी समक्ष भेटून किंवा कोणाच्या जे गिरासे होते त्यांच्या माध्यमातून भेटण्याचा प्रयत्न केला. अनेक वेळा आम्ही काही माध्यम प्रतिनिधींना पण मी दोन तीन माध्यम प्रतिनिधींना देखील सांगितलं होतं की त्यांचे कसे कॉन्टॅक्ट होईल बा आणि त्या महिलेला न्याय द्यायचा.
त्याचं पूर्ण नाव घ्यायला पाहिजे गिरासाचं.
त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, त्या महिलेने आर्थिक त्यांच्याकडे काही मागणी केली, अशा पद्धतीचं त्यांनी समोर आणलं. आणि जर त्या महिलेचा आरोप गुरुमाऊलीवर होता थेट, तर निंब शिरसाट नावाचं प्रकरण आलं कुठून?
पण ते पुढे का नाही आलं?
मग तेच सांगतोय का यांनी सगळी स्वतःची यंत्रणा सरकारमधले काही लोक वापरून, पोलीस प्रशासन वापरून यांनी हे प्रकरण दाबलं.
पण मग ते ते आता तुम्ही बोलताय ते याच्या आधी का नाही?
बळी पडलो होतो हे तुमच्या माध्यमांसमोर कबूल करतोय. आम्ही हे माध्यमांसमोर का कबूल करतोय की आतापर्यंत त्यांनी एक वर्ष आम्हाला अशाच पद्धतीचा धाक दाखवून, कदाचित बघा इथं बसलेल्या प्रत्येकाला तुम्ही माध्यम प्रतिनिधी जरी असले तरी तुम्हाला देखील कुटुंब आहे, मला देखील कुटुंब आहे, तर त्याचाच त्याचाच आम्ही कुठेतरी धाक बाळगून होतो का यांनी कुठेतरी आमचा घातपात करायला नको. आणि या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना ही गोष्ट माहिती आहे. अनेक वेळा ही सहकारी सुद्धा बोलले का आपण एकदा कुठेतरी त्या खोलापर्यंत गेलो पाहिजे, आपण ती पत्रकार परिषद घेऊन तो विषय त्या पत्रकाराच्या स्वाधीन तो केला पाहिजे. पण वारंवार तशाच पद्धतीच्या गोष्टी येत असताना मी इथं एकटा टार्गेट होईल या अनुषंगानं ही गोष्ट मला माहीत होती, म्हणून मी आता तुमच्या पत्रकार बांधवांसमोर हे सगळं क्लिअर सांगतोय.
या पुढची काय भूमिका आहे आता संभाजी ब्रिगेडची?
आता यानंतरची भूमिका ही राहील का आता हे प्रकरण आम्ही तुम्हाला देतोय, या प्रकरणातनं जर काय तुमच्या माध्यमांमधून त्यांना जर अक्कल आली त्यांना जर अक्कल आली तर त्याच्यानंतर कमीत कमी देवेंद्र फडणवीस त्याच्यातून बोध घेतील, त्या धनंजय मुंडेचा राजीनामा घेतील आणि यांच्यावर कार्यवाही करतील. आणि जर कार्यवाही नाही झाली तर संभाजी ब्रिगेड तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्यांच्याच दालनासमोर करू. आम्हाला आता तिथं गोळ्या लागल्या तरी चालतील, कारण आमच्या मागे कोणीतरी उभं राहणार निश्चित आहे, याचा विश्वास आम्हाला पटलेला आहे.
आश्रमात जाऊन आपण आश्रमात जाऊन आपण आंदोलन.
जिजाऊ आज संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीने शासकीय विश्रामगृहामध्ये जी पत्रकार परिषद आयोजित केली होती त्यामध्ये प्रामुख्यानं दोन विषय होते. एक म्हणजे पंधरा सोळा डिसेंबरला मुक्कामी असलेला वाल्मिक कराड गुरुमाऊलींच्या आश्रमामध्ये आणि त्याच्या आधी एक वर्षाआधी घडलेली घटना सारिका बाबूराव सोनवणे, या दोन्ही प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी याकरता आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. हा एक भाग. तृप्ती देसाईंच्या माध्यमातून ही घटना ज्यावेळेला समोर आली त्यावेळेला आम्हाला सुद्धा ही भूमिका तुमच्या माध्यमातून जाणं जास्त गरजेचं समजलं. काही पत्रक आम्हाला त्या महिलेनं दिलेले होते, त्या आधारावर आम्ही ठोसपणे सांगू शकतो का धनंजय मुंडेचा आणि वाल्मिक कराडचा आणि गुरुमाऊलीचा म्हणजेच आकाच्या आकाचा आकाचा म्हणजेच गुरुमाऊलीचा संबंध त्या घटनेशी आहे, त्याला देखील सह आरोपी करण्यात यावं ही आमची या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मागणी होती.
तर तुमची मागणी जर मान्य नाही झाली तर तुमची पुढील दिशा काय राहणार?
आमची संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आत्तापर्यंत संभाजी ब्रिगेडनं जी जी आंदोलनं बोललेली आहेत ती ती आम्ही केलेली आहोत, कारण आमचं कुठलंही आंदोलन पाकिटसाठी नसतं ना जॅकेटसाठी असतं. म्हणून आत्ता जर या प्रक्रियेमध्ये न्याय आम्हाला जर फडणवीसांनी न्याय दिला नाही तर आम्ही त्या तळापर्यंत जाऊन आम्ही तिथं आंदोलन करणं आम्ही करून जे जे सहआरोपी होतील त्यांना आरोप करण्यासाठी आम्ही फडणवीसांना इथून पुढे निवेदनसुद्धा देणार आहोत. काही लोक आम्ही त्यांना भेटायलासुद्धा जाणार आहोत की या आश्रमामध्ये कुठले काळे गोरे धंदे चालतात याची देखील आपण चौ सखोल चौकशी करावी अशी आमची आपल्या माध्यम प्रतिनिधींच्या माध्यमातून फडणवीसांना विनंती आहे.
आकाच्या आका आकाच्या आका नेमकी कोण आहे?
गुरुमाऊली, मी थेट नाव घेऊन सांगितलं तुम्हाला. आणि धस साहेबांना काही राजकीय बंधनं असतील पण मी थेट सांगतो, आका म्हणजे हा वाल्मिक कराड आणि आकाचा आका म्हणजे धनंजय मुंडे आणि त्याचा आका म्हणजे हा गुरुमाऊली.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.